विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागून जवळपास आत्ता आठ दिवस उलटून गेलेले आहेत आणि ज्या दिवशी निकाल लागला ती तारीख तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी ज्यांनी पंकजाताईवरती आरोप केलेले होते ते उमेदवार आणि आमदार माननीय सुरेश अण्णा धस आणि आठ दिवसापूर्वी अशा पद्धतीचे आरोप करून सुद्धा पंकजाताई यांनी अजूनही या विषयावरती चकार शब्दसुद्धा काढलेला नाही किंवा आरोप फेटाळूनही लावलेले नाहीत किंवा या आरोपावरती आपलं नेमकं म्हणणं काय आहे किंवा हे आरोप चुकीचे आहेत, खरे आहेत असं कुठलंही मत त्यांनी अजूनही व्यक्त केलेलं नाही. तेव्हा अशा पद्धतीने पंकजाताई अशा गप्प नेमक्या का आहेत? खऱ्या अर्थाने सुरेश धस यांनी जे आरोप केलेले होते मग ते खरोखर अशा पद्धतीनं वातावरण होतं का? त्यांना पाडण्याचा खरंच प्रयत्न झालेला होता का? या आणि अशा अनेक प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी विधानसभेचा निकाल लागला. विधानसभेचा निकाल लागल्याच्या नंतर सुरेश धस यांचा जो मतदारसंघ आहे आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी त्यांनी एक विजयी सभा घेतली आणि विजयी सभेमध्ये त्यांनी पंकजाताई यांच्यावरती खूप गंभीर आरोप केलेले होते. ते सगळे आरोप तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. त्याचे अनेक व्हिडिओ, अनेक न्यूज यूट्यूबवरती उपलब्ध आहेत किंवा चॅनलच्या माध्यमातून त्या आजही उपलब्ध होत आहेत. चॅनलवरती अजूनही ही बातमी हेडलाईनमध्ये आहे. मात्र ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी जे आरोप केलेले होते त्या आरोपाच्या नंतर असं वाटलं होतं की कदाचित पंकजाताई किंवा त्यांच्याकडून असं कुणीतरी समोर येईल आणि या आरोपाचं खंडन करेन किंवा अशा पद्धतीने काही झालेलं नव्हतं अशा पद्धतीने सांगण्याचा काही प्रयत्न होईल. मात्र जवळपास आठ नऊ दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा अजूनही पंकजाताई यांच्याकडून त्या स्वतःही बोललेल्या नाहीत आणि त्यांच्याकडून त्यांच्या भगिनी किंवा इतर अजून जवळचं कुणी अशा पद्धतीने बोललेलं नाही. नाही म्हणायला कार्यकर्त्यांनी थोडासा विरोध करण्याचा प्रयत्न केला, काही चुकीच्या पोस्ट टाकल्या गेल्या, सुरेश धस यांना कॉल करून काही जाब विचारण्याचा प्रयत्न झाला. मात्र अधिकृतरित्या पंकजाताई यांनी याबाबत आपली भूमिका अजूनही जाहीर केलेली नाही. काय होते आरोप, तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की पंकजाताई आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिट्टी वाजवायला सांगितली, जी शिट्टी एका अपक्ष उमेदवारांची होती, माननीय भीमराव धोंडे यांची शिट्टी हे चिन्ह होतं आणि भीमराव धोंडे यांना निवडून आणायचं आहे अशा पद्धतीचा अपप्रचार केला गेला. हा पहिला आरोप सुरेश धसांनी केलेला होता आणि यावरती खऱ्या अर्थाने स्पष्टीकरण येण्याची आवश्यकता होती, पंकजाताईकडून स्पष्टीकरण येण्याची आवश्यकता होती की अशा पद्धतीने झालेलं <clears throat> नाही किंवा आम्ही असं काही केलेलं नाही अशा पद्धतीचं काही ना काहीतरी वक्तव्य येण्याची आवश्यकता होती. मात्र पंकजाताई या विषयावरती अजूनही गप्प आहेत. त्यांनी अजून कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही किंवा अशा पद्धतीच्या आरोपाचं खंडन करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला नाही. त्यांच्या भगिनी ज्या माजी खासदार प्रीतमताई मुंडे या सुद्धा माध्यमाच्या समोर आलेल्या नाहीत आणि त्यांनी सुद्धा काहीही कुठलीही कुठलंही स्पष्टीकरण या मुद्द्यावरती दिलं गेलेलं नाही. हा पहिला मुद्दा होता की तुम्ही आमच्या विरोधात शिट्टी वाजवण्यासाठी सांगितलं किंवा आमच्या विरोधात भीमराव धोंडे यांना मतदान करायला सांगितलं. हा घणाघाती आरोप सुरेश धस यांनी एकदा नव्हे दोनदा नव्हे जितक्या वेळा या आठ दिवसामध्ये पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारल्यानंतर सुरेश धस यांनी हाच आरोप केलेला आहे आणि त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपावरती ते ठाम आहेत. मात्र पंकजाताई यांनी आपल्यावरती झालेला आरोप खोडून काढण्याचा अजूनही प्रयत्न केलेला नाही, ही सुद्धा एक विशेष बाब याची नोंद आपण सगळ्यांनी घ्यायला हवी. दुसरं असं की सुरेश धस यांनी अजून एक आरोप केलेला होता की माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांनी मतदारसंघामध्ये कॉल केले, फोन केले आणि आपल्या <clears throat> जवळच्या लोकांना <clears throat> त्यांनी सांगितलं की आपल्याला धोंडे यांचं काम करायचं आहे किंवा शिट्टीचं काम करायचं आहे, सुरेश धस यांच्या विरोधात काम करायचं आहे, अशा पद्धतीचे अनेक फोन कॉल्स केले असं सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे आणि तशा पद्धतीचे पुरावे आमच्याकडे आहेत असं ते पुन्हा पुन्हा माध्यमाच्या समोर येऊन सांगताना आपल्याला दिसलेले आहेत. ते त्यांच्या मुद्द्यावरती ठाम आहेत, त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपावरती ते ठाम आहेत. मात्र स्वतः प्रीतमताईंनी सुद्धा अजूनही याच्यावरती स्पष्टीकरण दिलेलं नाही. अशा पद्धतीने कॉल झाले का, कॉल केले का किंवा केले नाहीत अशा पद्धतीने कुठलंही स्पष्टीकरण त्यांनी अजून दिलेलं नाही. स्वतः पंकजाताई यांनीही दिलेलं नाही आणि प्रीतमताई यांनीही दिलेलं नाही. पुढील आरोप होता की पंकजाताईंचे जे पी ए आहेत गर्जे यांनी सुद्धा मतदारसंघामध्ये अनेक फोन केले, कॉल केले आणि फोन कॉल्स करून या लोकांना असं सांगितलं की आपल्याला काम हे भीमराव धोंडे यांना यांचं करायचं आहे, निवडून कुणाला आणायचं आहे तर भीमराव धोंडे यांना निवडून आणायचं आहे, अशा पद्धतीचा आरोपसुद्धा सुरेश धस यांनी अनेक वेळा केलेला आहे. या आठ दिवसामध्ये अनेक वेळा अशा पद्धतीचे आरोप झालेले आहेत. तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागला, निकालाच्या विजयी सभेमध्ये त्यांनी हे आरोप सर्वप्रथम केले आणि त्यानंतर गेल्या आठ दिवस कंटिन्यू ते आरोप करत आहेत. त्यांच्या आरोपावरती ते ठाम आहेत आणि विरोधी बाजूने अशा पद्धतीने कुठलंही स्पष्टीकरण अजूनही आलेलं नाही. <clears throat> त्यानंतर पुढील आरोप होता की बीड जिल्ह्यामध्ये जे मराठा उमेदवार होते त्या सर्व मराठा उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न झालेला आहे अशा पद्धतीचे आरोपसुद्धा आत्ता या ठिकाणी झालेले आहेत. मात्र यावरती सुद्धा पंकजाताईंनी अजूनही ब्र सुद्धा काढलेला नाही किंवा अशा पद्धतीने काही झालेलं आहे किंवा नाही याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं नाही. खऱ्या अर्थाने आष्टीमध्ये एक अपक्ष उमेदवार होते भीमराव धोंडे, ज्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न झाला किंवा सुरेश धसांच्या विरोधात मतदान धोंडेंना देऊन धोंडेंना निवडून आणण्याचा प्रयत्न झाला, हा आरोप झाला. त्याचबरोबर गेवराई मतदारसंघामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने एक खेडकर म्हणून एक उमेदवार होते, त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने उभं केलं गेलं आणि त्यांना सुद्धा आतून मदत केली गेली अशा पद्धतीचा आरोप सुद्धा झालेला आहे. आणि <clears throat> खऱ्या अर्थाने मराठा उमेदवारांच्या विरोधात वातावरण बीडमध्ये निर्माण करण्यात आलं हा सुद्धा आरोप केला गेलेला होता. मराठा उमेदवार निवडून येणार नाही अशा पद्धतीची आखणी आणि बांधणी या विधानसभेमध्ये झालेली होती. अशा पद्धतीचे एक नव्हे दोन नव्हे अनेक आरोप सुरेश धस यांनी केलेले आहेत आणि त्यावरती सुद्धा स्वतः पंकजाताई किंवा पंकजाताईचा जो पक्ष आहे त्या पक्षांचे जे जिल्हा प्रमुख असतील किंवा इतर कोणी पक्षाचे लोक असतील त्यांनी अजूनही या मुद्द्यावरती स्पष्टीकरण दिलेलं नाही. दुसरा अजून एक मुद्दा होता की फक्त आष्टी मराठवाड्यामध्ये फक्त आष्टी मतदारसंघ असा होता की ज्या ठिकाणी बी जे पीच्या कमळाचाही एक उमेदवार सुरेश धस होते आणि त्याचबरोबर घड्याळ अजित पवारांच्या पक्षाचाही एक उमेदवार होता आणि त्याच पद्धतीने भीमराव धोंडे हे कुठल्या पक्षात होते तर ते सुद्धा भाजपमध्ये होते. अशा पद्धतीने तीन तीन उमेदवार एकाच पक्षाकडून किंवा महायुतीकडून या मतदारसंघामध्ये होते. मैत्रीपूर्ण लढत हा जो नवीन प्रकार आत्ता प्रचलित झालेला होता अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होतं. आणि सुरेश धस यांचा आरोप असा होता की अशा पद्धतीने भीमराव धोंडे यांना उमेदवारी मागे घ्या असं म्हणाय म्हणण्याचा प्रयत्न झाला नाही किंवा त्यांनी उमेदवारी मागे घ्यावी अशा पद्धतीने सुद्धा प्रयत्न झाला नाही. त्याचबरोबर अजितदादांचा सुद्धा एक उमेदवार मुद्दाम दिला गेला अशा पद्धतीचे एक नव्हे दोन नव्हे अनेक आरोप या ठिकाणी केले गेलेले होते. मात्र यातली एकाही आरोपावरती स्वतः पंकजाताई यांनी अजूनही स्पष्टीकरण दिलेलं नाही. की पंकजाताई तुम्ही एक इमानदार सहकारी गमावला, ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये संपूर्ण वातावरण पंकजाताई यांच्या विरोधात होतं तेव्हा सुरेश धस हे पंकजाताईसोबत होते, त्यांनी आष्टी मतदारसंघामधून लीडसुद्धा दिलेलं होतं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. मात्र तुम्ही अशा पद्धतीने ज्यांना इमानदारीनं काम केलं अशा एका इमानदार सहकार्याला गमावलं अशा पद्धतीचा आरोपसुद्धा पंकजाताई यांच्यावरती झालेला होता. मात्र पंकजाताई यांनी अजूनही याही मुद्द्यावरती कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. आठ दिवस झालेले आहेत, आठ दिवस होऊन गेलेले आहेत आणि आठ दिवस आठ दिवसामध्ये सुरेश धस यांना जेव्हा जेव्हा पत्रकारांनी हा प्रश्न विचारलेला आहे तेव्हा तेव्हा त्यांनी याच पद्धतीने उत्तर दिलेलं आहे, याच पद्धतीने आरोप केलेले आहेत आणि जे आरोप केलेले आहेत त्या सर्व आरोपावरती ते अजूनही ठाम आहेत. कुठल्याही आरोपावरती त्यांनी माघार घेतलेली नाही किंवा माझं काहीतरी चुकलेलं आहे अशा पद्धतीने सुद्धा ते बोललेले नाहीत. ते त्यांच्या आरोपावरती ठाम आहेत. मात्र पंकजाताई गप्प आहेत. मग याचा असा अर्थ नेमका काय घ्यायचा? मग याचा अर्थ असा आहे का की सुरेश धस ज्या पद्धतीने आरोप करत आहेत ते आरोप खरे आहेत? ज्या पद्धतीने ते सांगत आहेत की माझ्या विरोधात काम झालं मग ते खरं आहे? जर खरं नसेल तर पंकजाताईंनी समोर येऊन आत्तापर्यंत त्यांची भूमिका जाहीर करायला हवी होती. कशा पद्धतीने घडलेलं आहे ती सत्यता समोर आणायला हवी होती. आणि जर तुम्ही बोलत नसाल तर मग सुरेश धस हे जे बोलत आहेत तेच शंभर टक्के सत्य आहे असं लोकांनी का मानू नये अशा पद्धतीचा सवाल सुद्धा आत्ता उपस्थित होत आहे. कारण जे जे आरोप झालेले आहेत आणि त्यातल्या कुठल्याही आरोपाचं उत्तर तुम्हीही दिलेलं नाही, तुमच्या पक्षातील कुठल्याही नेत्याने समोर येऊन आपली भूमिका मांडलेली नाही किंवा तुमच्या भगिनी ज्या माजी खासदार या जिल्ह्याच्या आहेत प्रीतमताई मुंडे यासुद्धा माध्यमासमोर आलेल्या नाहीत किंवा तुमच्या वतीने असा कुणीतरी एक जबाबदार व्यक्ती समोर येऊन अशा पद्धतीने त्यांना खंडन केलेलं नाही. मग जर तुमची जर काहीच मान म्हणण्याची जर भूमिका नसेल तर मग जर सुरेश धस जे बोललेले आहेत ते शंभर टक्के खरं आहे असं लोकांनी का म्हणू नये अशा पद्धतीचा सवाल सुद्धा आता उपस्थित होत आहे. एकंदरीत तुमची मतं काय आहेत तुम्हीही व्यक्त व्हा आणि खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत आणि त्या आपल्या आरोपावरती ठाम आहेत, मात्र पंकजाताई काहीही बोलायला तयार नाहीत. मग जे सुरेश धस बोललेले आहेत ते सत्य आहे, खरं आहे अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो का? तुमची मतं काय आहेत निश्चितपणे या व्हिडिओच्या खाली व्यक्त व्हा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.